सिद्धिविनायक सेवा मंडळाला 25 वर्ष पूर्ण. कल्याण मुरबाड हायवेलगत असलेल्या म्हारळ गावातील MIDC परिसरात जागृत सिद्धिविनायकाचं देवस्थान आहे. सिद्धिविनायक सेवा मंडळ व महिला मंडळ मागील 25 वर्षांपासून शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा व धार्मिक कार्यक्रमात अग्रेसर असणारे हे मंडळ असून सालाबादप्रमाणे याही वर्षी गणेश जयंतीनिमित्त अखंड हरिनाम उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. यावर्षी मंडळाचं रौप्य महोत्सवी वर्ष म्हणजेच अखंड हरिनाम उत्सवाला 25 वर्ष पूर्ण झाल्याचं औचित्य साधून 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत वैष्णवांचा महामेळावा, पहिला मेळावा व गणेश जयंतीच्या दिवशी पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील वारकरी संप्रदाय आणि मुक्ताई भजन मंडळ व श्री सिद्धिविनायक महिला मंडळ यांच्या नेतृत्वाखाली पालखी सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला व काल काल्याचे कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी संपूर्ण परिसरात 4 दिवस भक्तिमय वातावरण पाहायला मिळालं.